हो, जिल्हा केंद्रीय बँकेला तीनशे कोटी रुपयांचं सॉफ्ट लोन मंजूर झालं आहे आणि त्यानिमित्ताने खासदार प्रतापराव जाधव यांचा त्या ठिकाणी बँकेमध्ये सत्कार होता. या दरम्यान खासदार प्रतापराव जाधव आणि आमदार राजेंद्र शिंगणे यांनी आपल्यावर नाव न घेता टीका केली आहे. ते आंदोलन करून केवळ बँकेची प्रतिमा जी आहे ती मलिन करण्याचा प्रयत्न केला, मात्र बँकेच्या पुनरुज्जीवनासाठी कुठलंही काम केलेलं नाही.
प्रतापराव जाधव आत्ता केंद्रीय राज्यमंत्री झालेत, त्यांनी सुद्धा कारखान्यासाठी या जिल्हा बँकेचं लोन घेतलं होतं, ते थकवलं होतं आणि त्यांच्यासहित अनेक नेत्यांकडे थकबाकी कारखान्यांची आणि सहकारी संस्थांची बाकी होती, त्यामुळे ही बँक बुडली. जी जिल्हा सहकारी बँक बुडवण्यामध्ये प्रतापराव जाधवांचा वाटा होता, त्या प्रतापराव जाधवांना जिल्हा बँकेमध्ये सत्कार घेण्याचा नैतिक अधिकारच नाहीये. आणि बँक प्रशासनाने उलट त्यांच्याकडून सगळ्या म्हणजे त्यांच्यासहित सगळ्यांच्या वसुल्या केल्या पाहिजे पहिले आणि मग हे सत्काराची नाटकं केले पाहिजे. प्रतापरावांनी सुद्धा बँक बुडवायला हातभार लावलेला आहे, त्यांना त्या बँकेमध्ये सत्कार घेण्याचा नैतिक अधिकार नाहीये.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.